असं म्हणतात की भारतात नागा साधूंची संख्या 5 लाखांपेक्षा जास्त आहे. संपूर्ण अंगावर राख, केसांच्या जटा आणि फक्त लंगोटवर आयुष्य जगणाऱ्या नागा साधूंबद्दल आकर्षण आणि अनेक प्रश्न तुमच्या मनात आहेत, हो ना? नागा साधू सध्या चर्चेत आहेत ते महाकुंभ मेळ्यामुळे. एरवी हिमालयात आणि एकांतात राहणारे, एरवी कधीही न दिसणारे हे साधू सध्या prayagrajमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात दिसत आहेत. नागा साधू बनणं एखाद्या सैन्यात भरती होणाऱ्या सैनिकासारखंच कठीण आहे. नागा साधू बनण्याची प्रक्रिया काय? किती कठीण असते ही प्रक्रिया? त्यांच्या समुदायाची सुरुवात कशी झाली? त्यांचे प्रकार किती असतात आणि महिला साधू कोण असतात? अशा अनेक प्रकारचे प्रश्न तुमच्या मनात आहेत. हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी कृपया तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, सध्या prayagrajमध्ये सुरू असलेला कुंभमेळा हा तब्बल 144 वर्षांनी आलेला आहे. पुढचा महाकुंभ जेव्हा येईल तेव्हा आपण नसू. कुंभमेळा दर 3 वर्षांनी नाशिक, हरिद्वार, उज्जैन आणि prayagraj या ठिकाणी होतो. प्रत्येक एका ठिकाणी दर 3 वर्षांनी कुंभ होतो, म्हणजेच प्रत्येक 12 वर्षांनी पुन्हा त्याच ठिकाणी कुंभमेळा होतो. आपल्या नाशिकमध्ये 2027 मध्ये कुंभमेळा होणार आहे. prayagrajमध्ये 11 कुंभ पूर्ण झाल्यानंतर 12व्या कुंभमेळा जेव्हा येतो तेव्हा महाकुंभ असतो. त्यामुळे या महाकुंभास जगभरातून विक्रमी संख्येने भाविक येतात. 70च्या हिंदी सिनेमांमध्ये आई आणि मुलाची ताटातूट असो किंवा भावा बहिणीची ताटातूट असो, ही कुंभमेळ्यातच दाखवली जायची. यावरून आपल्याला या कुंभमेळ्याच्या भव्यतेची कल्पना येते. कुंभमेळा अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. पूजा, स्नान, खानपान, संपूर्ण जगातून येणारे विविध जाती समुदायातले लोक, खेळ, प्रदर्शन आणि नागा साधू. एरवी कुठेही न दिसणारे हे नागा साधू कुंभमेळ्यात आवर्जून येतात. नागा साधू होण्याची प्रक्रिया काय? नागा साधू बनण्याची प्रक्रिया कठीण आणि मोठी असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी जवळपास 6 वर्ष लागतात. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या 13 आखाड्यांपैकी केवळ 7 आखाडेच नागा साधू तयार करतात. त्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा यांचा समावेश होतो. नवीन सदस्य जोपर्यंत पंथात पूर्णपणे सहभागी होत नाहीत तोपर्यंत केवळ लंगोट परिधान करतात. कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यावर ते लंगोटाचा सुद्धा त्याग करतात आणि आयुष्यभर तसंच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण तपासणी करून योग्य व्यक्तीलाच प्रवेश देतो. आधी त्या व्यक्तीला पूर्णपणे ब्रह्मचारी बनून राहायचं असतं, मग त्या व्यक्तीला महापुरुष आणि नंतर अवधूत बनवलं जातं.
अंतिम प्रक्रिया महाकुंभावेळी असते. त्यात त्या व्यक्तीला स्वतःचं पिंडदान आणि दंडी संस्कार सुद्धा करावे लागतात. नागा साधूंचे प्रकार किती? प्रयागच्या महाकुंभामध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना नागा म्हटलं जातं. उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा म्हणतात. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडीय नागा असं म्हणतात. दीक्षा घेतल्यावर नागा साधूंना त्यांच्या योग्यतेनुसार पद सुद्धा दिलं जातं. नागा साधूंमध्ये कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव अशी पदं असतात. मूलतः नागा साधूंनंतर महंत, श्री महंत, जमातिया महंत, थानापंथी महंत, पीर महंत, दिगंबर, श्री महामंडलेश्वर आणि आचार्य मंडलेश्वर नावाची पदं असतात. थंडीपासून बचाव करण्याकरता नागा साधू 3 प्रकारचे योग करतात. ते त्यांचे विचार आणि आहार दोन्हींवर नियंत्रण ठेवतात. नागा साधूंमधला तंगतोडा साधू हा प्रकार फार कठीण असतो. या समुदायात जाण्यासाठी अनेक साधू इच्छित असतात, पण केवळ 12 जणांचीच यामध्ये निवड होते, कारण त्यांची परीक्षा खूप कठीण असते. नागा साधू कुठे राहतात? नागा साधू आखाड्याच्या आश्रमात किंवा मंदिरात राहतात. काही जण हिमालयातल्या गुहांमध्ये किंवा उंच पर्वतांमध्ये तपस्या करून राहतात. आखाड्याच्या आदेशानुसार ते पायी भ्रमंती करतात. या दरम्यान एखाद्या गावाच्या सीमेवर ते झोपडी बांधून राहतात. यात्रेवेळी भिक्षा मागून ते पोट भरतात. एका दिवशी एका वेळी ते 7 घरी भिक्षा मागू शकतात. मात्र 7ही घरांमध्ये जर त्यांना अन्न मिळालं नाही तर त्यांना उपाशी झोपावं लागतं. अनेक नागासाधू नेहमी फुलांच्या माळा परिधान करतात. झेंडूची फुलं जास्त काळ टिकतात, त्यामुळे ते गळ्यात, हातात आणि जटांमध्ये विशिष्ट पद्धतीने फुलांच्या माळा गुंफतात. काही नागा साधू शस्त्र का धारण करतात? 1700 वर्षांपूर्वी भारतातल्या सिंध प्रांतात मुस्लिम आक्रमणकारी मोहम्मद बिन कासिम याने आक्रमण केलं. त्यावेळी भारतात एका संताचा उदय झाला, ते म्हणजे आदि गुरु शंकराचार्य. सनातन धर्माला विविध आक्रमणांपासून वाचवण्यासाठी त्यांनी संपूर्ण देशात भ्रमण करत 4 मठांची स्थापना केली. त्यांनी साधूंची आर्मीच तयार केली. त्या आर्मीतील साधू शस्त्र आणि शस्त्रांनी सिद्ध असले पाहिजेत. तेच नागा साधू आहेत. नागा साधू लढवय्ये असतात. त्याचा उल्लेख इतिहासात मिळतो. जेव्हा अफगाण आक्रमणकारी अहमद शाह अब्दाली याने मथुरा, वृंदावन आणि गोकुळवर आक्रमण केलं, तेव्हा 4000 नागा साधूंनी 30,000 मुस्लिम अफगाणी सेनेचा पराभव केला होता. नागा साधू हा एक सैन्य पंथ आहे. सैन्यातल्या रेजिमेंट प्रमाणेच त्याचे विभाग झालेत. त्रिशूळ, तलवार, शंख आणि चिलीम यांच्याद्वारे ते त्यांचा सैन्याचा दर्जा दर्शवतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या मते नागा साधूंची कामेंद्रिय नष्ट करणं हा त्यांच्या संस्कारांचाच एक भाग असतो. नागा साधू हिमालयात 0पेक्षा कमी तापमानात नग्न असून सुद्धा जिवंत राहतात. अनेक दिवस ते उपाशी राहू शकतात. ऊन, पाऊस तसं थंडी त्यांना नग्न राहूनच तपस्या करावी लागते. ते नेहमी जमिनीवर झोपतात. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया काय? नागा साधूंचे 4 पीठ आहेत.
त्यात ज्योतिषपीठ बदरिका आश्रम, शृंगेरी पीठ, द्वारिका शारदापीठ आणि पुरी गोवर्धन पीठ आहे. त्यांच्या प्रमुखाला शंकराचार्य म्हटलं जातं. महिलांना जेव्हा नागा साधू बनण्याची दीक्षा दिली जाते तेव्हा त्या संन्यास घेतात. त्या महिला कपडे परिधान करतात. त्यांना फक्त भगव्या रंगाचे कपडे परिधान करण्याची अनुमती असते. महिला नागा साधू बनण्यापूर्वी त्यांना 6 ते 12 वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. त्यानंतर त्यांना नागा साधू बनण्याची परवानगी दिली जाते. महिला नागा आपल्या डोक्यावर टिळा लावतात. महिला नागा साधूंना जिवंतपणी स्वतःच पिंडदान करावं लागतं. त्यांना संन्यासी करण्याची प्रक्रिया सर्वोच्च पदाधिकारी आचार्य महामंडलेश्वर पूर्ण करतात. नागा साधूंचं जिवंतपणे श्राद्ध झालेलं असतं. मृत्यूनंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार होत नाहीत. त्यांचं प्रेत गंगा नदीत प्रवाहित केलं जातं. तुम्ही कधी नागा साधूंना भेटला आहात का? तुमचा अनुभव कसा होता? तुम्हाला अजून कोणत्या विशिष्ट अद्भुत समुदायाबद्दल जाणून घ्यायला आवडेल? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.